भारतामध्ये 73% लोकांमध्ये प्रोटीनची कमतरता आढळत असते. तर 90% असे लोक आहेत की त्यांना प्रोटीन आपल्या शरीरामध्ये कमी आहे, प्रोटीन व्यवस्थित मेंटेन ठेवावं याची जाण नसते. तर आपण जर प्रोटीनचा विचार केला तर आपली टोटल जी डेली डाएट आहे त्याच्यामध्ये 10 ते 35% प्रोटीन हे असायलाच हवं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रोटीन रोज किती प्रमाणात खावं याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर आपण सगळ्यात प्रथम बघूयात की प्रोटीन आपल्या शरीरासाठी का गरजेचे आहे, त्याचे कार्य काय आहे. पहिलं, आपली स्नायू म्हणजेच मसल ग्रोथसाठी हे प्रोटीन उपयोगी ठरत असतात. म्हणजेच स्पोर्ट्स पर्सन असतील, ऍक्टर असतील, बॉडी बिल्डर असतील, त्यांना जर त्यांच्या मसल वाढवायच्या आहे तर त्यांना जास्त प्रमाणात प्रोटीनची गरज भासत असते. बॉडी रिपेअर, आपल्या शरीराला कुठे मार लागला आहे, मार लागल्यानंतर जखम झाली आहे तर ती जखम रिपेअर होण्यासाठी, आपल्या सेल्स व्यवस्थित तयार होण्यासाठी, त्या रिपेअर होण्यासाठी हे प्रोटीन गरजेचं असतं. त्यानंतर आपली पचनक्रिया आहे, पचनक्रियेसाठी काही एन्झाईम गरजेचे असतात, तर ते एन्झाईम व्यवस्थित मेंटेन राहण्यासाठी प्रोटीनची गरज लागत असते. त्यानंतर आपले हाडं मजबूत राहण्यासाठी, लहान मुलांमध्ये सुद्धा त्यांची हाडं मजबूत होण्यासाठी प्रोटीनची गरज लागत असते. आपलं ब्लड प्रेशर कंट्रोल ठेवण्यामध्ये सुद्धा प्रोटीन महत्वाचा रोल प्ले करत असतो. आपल्याला जर आपलं वजन कंट्रोल ठेवायचं आहे किंवा वजन वाढवायचं आहे, या दोन्ही गोष्टीमध्ये सुद्धा आपल्याला प्रोटीन सोर्स गरजेचा असतो. शरीरामध्ये न्यूट्रिएंट्स पोहोचवायचे आहेत, म्हणजेच पोषण मूल्य आपल्या शरीरामध्ये पोहोचवायचे आहे विविध प्रकारचे, तर त्यासाठी सुद्धा प्रोटीन आवश्यक आहे. त्यानंतर आपल्या शरीरातील फ्लुइड बॅलन्स मेंटेन करण्यासाठी हे प्रोटीन गरजेचं आहे. आता आपण बघूयात की प्रोटीनची रिक्वायरमेंट कशावरनं ठरते, काय फॅक्टर्स आहेत. तर पहिला आपलं वय, त्यानंतर वजनानुसार किंवा आपलं ऍक्टिव्हिटी कशी आहे, सेडेंटरी लाईफस्टाईल आहे की ऍक्टिव्ह आहोत आपण, रोज एक्सरसाइज करतोय का नाही करत आहे, तर ह्या गोष्टी विचारात धरल्या जातात. आणि हेल्थ गोल नुसार सुद्धा आपण करत असतो. काहींना फॅट लॉस करायचं आहे, म्हणजेच वजन कमी करायचं आहे, फॅट लॉस करायचं आहे. काहींना मसल वाढवायचे आहेत, वजन वाढवायचं आहे, त्यासाठी वेगळं प्रमाण आपण देत असतो. त्यानंतर हार्मोनल इम्बॅलन्स, स्त्रियांमध्ये होणारे हार्मोनल इम्बॅलन्स मध्ये सुद्धा आपण प्रोटीन महत्वाचा ठरत असतो. त्याच्यामध्ये PCOD असतील, स्त्रियांच्या पाळी संदर्भातील ज्या काही समस्या असतील त्याच्यामध्ये सुद्धा आपण प्रोटीन इंटेक काय द्यावा हे फॅक्टर महत्वाचे ठरत असतात. तर आता आपण बघूयात की आपण दररोज किती प्रमाणामध्ये प्रोटीन घ्यावं. जनरली एक जर आपण अडल्ट एजसाठी जर बघितलं आपण ते 0.83 mg पर kg हे प्रमाण आपण जनरली देत असतो. विविध कॅटेगरीनुसार त्याचं वेगवेगळं क्लासिफिकेशन होत असतं. तर आपण पुरुषांमध्ये 0.83 ग्रॅम ॲज पर kg असं देत असतो दिवसभरामध्ये आणि स्त्रियांमध्ये 0.76 पर kg हे जनरली तरुण पुरुषांमध्ये आणि स्त्रियांमध्ये देत असतो. आता बालपणामध्ये जर आपण बघितलं तर 1.14 ते 0.83 पर kg as per weight दिलं जातं. 18 वर्षापासून ते 65 वर्षापर्यंत आपण 0.83 ॲज पर kg असं आपण देत असतो. त्यानंतर ओल्ड एजमध्ये जास्त रिक्वायरमेंट असतं प्रोटीनचं वयाच्या 65 नंतर, तर त्याच्यामुळे त्या वयोवृद्ध लोकांना आपण 1 ग्राम पर kg देत असतो प्रोटीनचं प्रमाण. त्यानंतर गर्भधारणा झालेल्या स्त्रियांमध्ये तर त्यामध्ये आपण 3 ट्रायमेस्टरनुसार याचं डिवायडेशन केलेलं आहे. तर जनरल आपण 0.83 पर kg plus त्याच्यामध्ये पहिलं ट्रायमेस्टरमध्ये आपण 1 ग्रॅम ॲड करतो, दुसऱ्या ट्रायमेस्टरमध्ये 0.83 प्लस आपण 9 ग्रॅम ॲड करतो आणि तिसरं ट्रायमेस्टरमध्ये आपण त्याच्यामध्ये प्लस 28 ग्राम ॲड करत असतो. त्यानंतर गरोदरपणानंतर स्तनपान मातेसाठी तर 0 महिन्यापासून 6 महिन्यापर्यंतचं बाळ असेल तर आपण 0.83 तर देतोच, पण त्याच्यासोबतच 19 ग्रॅम वेगळं देतो. त्यानंतर 6 महिन्याच्या वर जोपर्यंत बाळ दूध पितंय तोपर्यंत आपण 0.83 प्लस 13 ग्रॅम प्रोटीन आपण एक्स्ट्रा देत असतो. तर ही झाली डेली प्रोटीनची रिक्वायरमेंट. आपण प्रोटीन कसं द्यावं, तर प्रोटीनचे सोर्सेस काय आहेत, शाकाहारी लोकांनी प्रोटीन जास्त प्रमाणात कशातनं मिळवावं यासाठीचा सुद्धा एक व्हिडिओ मी बनवलेला आहे. खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी त्याची लिंक देत आहे, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की बघा. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल Dr Abhis Clinicला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.